नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण जाणार आहोत साऊबाई देवीच्या दर्शनासाठी. या ठिकाणी आपण आता चालत निघालेलो आहोत. तुम्हाला बाजूलाच पाण्याचं कॅनॉल दिसेल. कॅनॉलला पाणी आलं आहे, त्यामुळे छान हिरवळ आणि थंड असं वातावरण आहे. सायंकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे सूर्य मावळायला चाललेला आपल्याला दिसतोय. देवीच्या दर्शनासाठी जाताना मंगरुळवरून येणारा हा रस्ता आहे, जो लिंब या गावाच्या दिशेने जाताना आपल्याला दिसेल. असं समोर असा हा रोड गेलेला आहे. आजूबाजूला शेती आहे, त्यामुळे या ठिकाणी ऊसाला पाणी लावलेलं आहे, ते आपल्याला दिसतंय. विहिरीचं पाणी असणार आहे, कारण प्रेशर तितकं दिसत आहे. तसंच बाजूला कॅनॉल असल्यामुळे अनेक लोक तिथून विहिरीमध्ये पाणी घेण्यासाठी सिस्टीम तयार करतात. त्याचबरोबर या ठिकाणी गहू पेरलेला आपल्याला दिसतोय. सायंकाळची वेळ असल्यामुळे दृश्य जी आहे ते अंधुक दिसत आहेत. या रस्त्याने आत्ता आपण चालत निघालोय, तरी मी जे व्हिज्युअल्स आहेत ते फास्ट केलेले आहेत. या ठिकाणी एक छोटीशी बोरवेल आहे. या बोरवेलचं पाणी देवीच्या पूजेसाठी वापरलं जातं. परगावाहून येणारी जी लोकं आहेत ती इथून पाणी घेऊन देवीची पूजा वगैरे करत असतात. या देवीला मांसाहाराचा मान दिला जातो, त्यामुळे या ठिकाणी बोकड कापण्याची प्रथा आहे. मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला वगैरे बोकड कापत असतात. मोठमोठ्या जत्रा या ठिकाणी केल्या जातात. अगदी पाच बोकडांपासून ते एकावन्न बोकडांपर्यंत बोकडांचा बळी या ठिकाणी दिला जातो. देवीची मूर्ती जी आहे ती पाषाणाची आहे. या ठिकाणी मूर्ती असं म्हणता येणार नाही, दगड म्हणजे लिंग वगैरे असतं अशा स्वरूपामध्येच ते आहे. त्याची मूर्ती घडवलेली नाही. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या देवीला मंदिर नाही आहे. चार गावांच्या शिवेवर असलेली ही देवीची जी मूर्ती आहे ती आपण पाहू शकतो. या ठिकाणी समोरच देवीच्या एक गुंड आहे, जो तो दादा आहे तो उचलताना आपल्याला दिसून येतोय. असं म्हणतात की हा जर गुंड जागेवरून हलला तर आपल्या मनातली जी मनोकामना आहे ती पूर्ण होते. त्यासाठी कौल या ठिकाणी लावला जातो आणि अनेकांची जी मनोरथ आहे ती पूर्ण झालेली आहेत, त्यामुळे हा कौल खरा असतो अशीही अनेकांची धारणा आहे. परगावाहून अनेक ठिकाणाहून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि आल्यानंतर इथे कौल लावून बघितला जातो. देवीला पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. सुवासिनी स्त्रियांना जेवायला देऊन या ठिकाणी प्रसाद म्हणून देखील वाटण्यात येतं. त्याचबरोबर नवस म्हणून बोकडांचा बळी दिला जातो.
अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला घंट्या आणि आरसे वगैरे दिसतील, ते देखील नवसाचे असतात, बांधलेले आहेत त्या ठिकाणी. देवीच्या समोरच छोटीशी दुसरी एका देवीची स्थापना केलेली आपल्याला दिसून येते. पूर्वजांनी या ठिकाणी देव म्हणून पूजलेले हे दगड आहेत, परंतु याबद्दल कुणाला फारशी माहिती नाही. या देवीच्या बाजूलाच येणाऱ्या भाविकांसाठी पिण्यासाठी पाण्याची सोय व्हावी यासाठी एक पाण्याची टाकी आहे. या टाकीच्या पलीकडच्या बाजूला मोठा ओढा आहे आणि त्या ओढ्यावर असलेल्या ब्रिजवरून आपण दुसऱ्या गावात जाऊ शकतो. मंगरूळ, चिंचणी, आळते, बामणी अशा चार गावांची ही सीमा आहे आणि या सीमेवर ही जी देवी आहे तिचं हे वास्तव्य आपल्याला पाहायला मिळतं. अशी आख्यायिका सांगितली जाते की या देवीला मंदिरामध्ये आपण ठेवू शकत नाही. जर या देवीसाठी मंदिर बनवायचं असेल तर ते एका रात्रीत बांधणं आवश्यक आहे असंही म्हटलं जातं. त्यामुळे कुणीही कंत्राटदार, मोठमोठे बिल्डर असून देखील आजूबाजूच्या गावांमध्ये कुणीही या दे मंदिराचं काम घेताना आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे ही देवी जी आहे ती उघड्यावरच आहे आणि एका वडाच्या झाडाखाली आहे. अनेक वर्ष गेली हे वडाच्या झाडाखाली असलेली देवी आपल्याला पाहता येते. पर दुपारच्या वेळी एक दिवस ते झाड अचानक तुटून पडलं. त्यामुळे या ठिकाणी सध्या तरी देवीचं जे मूर्ती आहे ती उघड्यावरच असलेली आपल्याला दिसून येते. या ठिकाणी अनेकांची मनोरथ जी आहे ती पूर्ण झाल्यामुळे देवीला मोठ्या प्रमाणात दानधर्म देखील या ठिकाणी केला जातो. तुम्ही पाहू शकता इथे भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येताना आपल्याला दिसून येत आहेत. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि इतर विशेष वारांना, सणांना या ठिकाणी नेहमी गर्दी असते. देवीच्या मूर्तीवर चांदीचे डोळे तसेच मुखवट वगैरे आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात चांदीचे मुखवट वगैरे घातलेले आहेत, परंतु वर्षभर ते लॉकरमध्ये काढून ठेवलेले असतात. आता संध्याकाळची वेळ आहे, दर्शन घेऊन आपण घरी परतायला लागलोय आणि सूर्य जो आहे तो अस्ताला निघालेला आहे, सूर्यास्त होत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप सुंदर असं दृश्य आहे. सायंकाळ आहे, वातावरण अगदी शांत असं आहे. आजूबाजूला कॅनोल असल्यामुळे इथं नारळाची झाडं वगैरे आपल्याला दिसून येत आहेत. धन्यवाद.